हाय गाईज, pranjali's familyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवते हॅपी हॅपी बिस्किटचे केक बनवणार आहे मी. तर बघा, मी आता हॅपी बिस्किट मी 5-5 वाले 14 बिस्किट आणलेली आहे. आता मी ती चांगली तोडून घेते. तर बघा, मी आता बिस्किट थोडे थोडे असे तोडून घेते, म्हणजे मिक्सरला वाटायला आपल्याला बरं पडेल. तर बघा गाईज, आपले सर्व बिस्किट तर तोडून झालेले आहेत. आता आपण त्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया, चांगले चांगली बारीक करून घेऊया. चला मग मिक्सरमध्ये आता आपण वाटून घेऊया बघा. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून सगळं मिक्स करून घेणार आहे, आपण पेस्ट करून घेणार आहे याची चांगली. आणि थोडं थोडं दूध टाकूनच असं करायचं, नाहीतर याचे गट्टे गट्टे असे होतात. चांगलं असं मिक्स करायचं. याच्यामध्ये आपण इनो पण टाकणार आहे पेस्ट झाल्यावर. बघा, एक पॅकेट इनो पण घेतलेला आहे आपण. आणि मी एकदम साधा केक बनवते, असंच घरामध्ये खायला. पहिल्यांदाच बनवते बिस्किटांचा केक. बघा, आपलं जाडसरच ठेवायचं थोडं असं. अजून आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया थोडं.
पप्पी किती?
चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते असं गट्टे गट्टे असतात ना, ते आपल्याला सुट्टे करायचे आहेत पूर्ण असं.
जोपर्यंत चांगलं मिक्स नाही होत तोपर्यंत आपल्याला दूध टाकत राहायचं आहे. चला तर मग आपण आता चांगलं असं मिक्स करून मी घेते. मग आपण चांगलं मिक्स करून घेतल्यावरच भेटूया. गाईज बघा, आपला केक इथे आपली पेस्ट बनवून रेडी झालेली आहे केकची. मस्त असं झालेलं आहे. आपण एवढं पातळ ठेवलेलं आहे, जास्ती पातळ नाही करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये इनो टाकून घेऊया. पूर्ण एक पॅकेट आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स, थोडंसं असं वरून दूध टाकूया आपण इनोवर आणि मिक्स करून घेऊया. पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते कसा होईल आणि कसा नाही. आणि मी तुम्हाला एक दिवशी लस्सी पण बनवून दाखवणार आहे घरच्या घरी. आपण घरी पण लस्सी बनवू शकतो. चला, आपली आता केकचं रेडी झालेलं आहे सर्व. बघा मस्त असं. आता फक्त आपल्याला आता हे सेट व्हायला ठेवायचं आहे. सेट झाले, आता आपल्याला हे स्टीम व्हायला ठेवायचं आहे. मस्त पण साधाच एकदम. तर गाईज बघा, आता आपण इथे याच्यामध्ये केक ठेवूया. आणि माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्याच्यामुळे मी पेपर घेऊ. तर गाईज बघा, आता आपण केक बनवायला ठेवूया. तर माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्याच्यामुळे मी साधा पेपर घेऊन त्याच्यात तेल लावलेलं आहे. आता आपण थोडंसं डब्याला पण तेल लावून घेऊया.
असं बाजूला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आपण. असं बाजूला पण थोडंसं पण डब्याला तेल लावून घेऊया. थोडंसंच लावायचं असं. आणि खाली बटर पेपर बनवलं आहे आपण बटर पेपर. आता आपण त्याच्यामध्ये थोडं टोप तापायला ठेवूया. आपण आता गॅस चालू केलेला आहे. आता आपण टोपामध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे आपण टोप तापायला ठेवूया. थोडं मीठ टाकून घेऊया खाली असं. त्याच्यावर अशी जाळी ठेवून आणि थोडं तापायला ठेवूया. मग त्याच्यामध्ये आपण पेस्ट वतून घेऊ, डब्बा ठेवून पेस्ट वतून घेऊया. आता आपण आपला थोडा टोप तापलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण डब्बा ठेवून घेऊया. आणि आपण आता त्याच्यामध्ये पेस्ट वतून
हे आवाज देऊ नका, फक्त बघ.
तर गाईज बघा, आमचा केक रेडी झालेला आहे. आणि बघा, यांना खायची घाई झाली म्हणून या लोकांनी पकडून राहिले ते.
मला आमच्याच बहिणीचा केक आवडतो माहिती
आम्हाला आमच्याच बहिणीचा केक लय आवडतो, म्हणजे लय आवडते.
आणि होममेड केक, आणि होममेड केक एक नंबर लागतो.
बघा, मी असं सजवलेलं आहे वरून. जास्ती नाही, आम्ही एकदम साधा बनवले, फक्त काजू बदाम टाकून मी असं थोडं हे केलं आणि खाली चॉकलेट लावले. तर नक्कीच सांगा तुम्हाला माझा केक कसा वाटला, एकदम साध्या पद्धतीचा. चला तर मग आता नक्कीच सांगा केक कसा झाला आहे. एकदम साधाच आहे.